लक्ष्मी ऑर्गेनिक कंपनीच्या विरोधात आपण आहे एकंदर काय आहे असं आहे या कंपनीमध्ये इटली मध्ये असलेली मेटेनी नावाची कंपनी ती तिथे बंद करण्यात आली याच कारण साडेतीन लाख लोकांना वेगवेगळे रोग झाले कारण पी फास नावाच केमिकल ते तयार करत होते चार साडेचार हजार लोक तिथे मृत्युमुखी पडले त्याची सरकारने चौकशी केली इटली सरकारने तेव्हा त्यांच्या लक्षात आलं हे झालेलं आहे म्हणून याच्यामध्ये अधिकारी वर्ग आणि मालक यांना चौदा चौदा वर्षाची जेल झालेला आहे आणि ती कंपनी बंद करण्यात आली विशेष म्हणजे साडेसहा वर्ष जो जेलमध्ये होता असा डायरेक्टर आता इथे आलेला आहे डायरेक्टर म्हणून आणि मुख्य म्हणजे एक वर्ष तिथे ते मशिनरी पडून होती ती मशीनरी मशिनरीची ऑक्शन केलं गेलं आणि इथल्या मालकाने ती मशिनरी अतिशय कमी किमताम किमतीमध्ये खरेदी केली ती इथे आणली आणि इथे बसवली आणि जे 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 पी हासा पास पी पास जे के निर्माण केलं जातं ते धोकादायक आहे ते म्हणून आम्हाला ती कंपनी बंद करा तिला टाळत ठोका अशी आमची मागणी आहे हा सगळा विषय आहे सोशल मीडियावरती चर्चेत आहे आपण बघतो गेले सहा महिने परंतु जे राज्याचे उद्योग मंत्री आहेत उदय सामंत यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की कारवाई होणार अशा प्रकारची कंपनी तरी पण मोर्चे काढले जातात रॅली काढली जाते याचं कारण काय नक्की आम्ही मोर्चा काढणार या संबंधात आवाज उठवल्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका बदललेली आहे त्याच्या अगोदर त्यांचं स्टेटमेंट असं होतं असं काही नाही उगाच लोक प्रचार करतात आणि उगाचंच प्रचार करतात म्हणून आम्ही येऊन इथे मॅनेजमेंटच्या लोकांना भेटलो आणि मॅनेजमेंटच्या लोकांनी सांगितलं आम्ही जे प्रोडक्ट तयार करतो हजार ते हजार डस आहे ते घातक आहे हे कबूल केलं त्यांनी पण आम्ही ते नदीच सोडत ना आम्ही काय काय करतो वगैरे सांगायला लागले या संबंधात जेव्हा आम्ही गावागावात जाऊन प्रचार केला आणि आम्ही ही रॅली काढणार म्हटल्यानंतर म महोदयांनी मंत्री महोदयांनी जे स्टेटमेंट काढलेलं आहे त्याचं आम्ही स्वागत करतो आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहोत पण आमचं म्हणणं असं आहे त्या संबंधात सगळी एन्क्वायरी करण्याच्या संबंधामध्ये निर्णय घ्या तुम्ही तोपर्यंत हिला टाळं ठोका आणि मग पद्धतीने आपण मोर्चाचं वातावरण केलं होतं त्या पद्धतीने तो अहवाल तो अहवाल उघड करण्यासंदर्भात आपण उद्योग मंत्र्यांना आवाहन करताय काय उद्या प्रदूषण मंडळालाच का, आव्हान काल आम्ही गेलो ऑफिसात ते म्हणजे आम्हाला अधिकार ना नाही ना आलेलाच नाही म्हटले तो अहवाल कोणालाच दाखवत नाही तो तो अहवाल खाली ठेवला